नाही पण यांनी मला तुमच्यापासून कोण ठरवलंय मी गरिबांचं कल्याण करतोय मी गोर गरिबांचं कल्याण करू नये म्हणून याने जर मला संपवण्याचा विराव झाला असला तर मी आज जाहीरपणाला सांगतो तुझं राज्यातलं एकही कासाय की जर विधानसभेचं सीट भले हे राज्य तोडून जाईल हे देश तोडून जाईल किंवा माझा जीव संपील पण मराठ्यांना निश्चितला आरक्षण दिल्याशिवाय तुला सोडणार नाही